आकाशवाणी नागपूर. आभारणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्रात जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन वेव्ज या शिखर परिषदेचं आयोजन करण्यात येणार आहे. Jio World Convention Centre, Mumbai इथं दिनांक 1 ते 4 मे 2025 रोजी ही परिषद होईल. या परिषदेमध्ये भारतातील जागतिक स्तरावरील मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रातील उद्योजक, धोरणकर्ते आणि नवकल्पनाकार सहभागी होणार असून मीडिया आणि मनोरंजन क्षेत्रातील उद्योगाच्या संधी आणि आव्हानं यावर परिषदेत चर्चा केली जाईल. नागपूर श्रमिक पत्रकार संघ, टिळक पत्रकार भवन ट्रस्ट आणि नागपूर प्रेस क्लबच्या संयुक्त विद्यमानं जागतिक महिला दिनानिमित्त उद्या 8 मार्च 2025 रोजी नागपुरातील महिला पत्रकारांना सन्मानित करण्यात येणार आहे. प्रेस क्लब, सिव्हिल लाईन्स इथं आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या संचालक आस्था गोडबोले कार्लेकर, तर विशेष अतिथी म्हणून महाराष्ट्र अकाउंट्स अँड फायनान्सेस सर्व्हिसेसच्या संचालक सुवर्णा पांडे उपस्थित राहतील. या कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी दिला जाणारा स्त्री गौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या गीताताई महाजन यांना प्रदान केला जाईल. आकाशवाणी नागपूरमध्ये देखील महिला कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज महिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी महिलांची वैद्यकीय तपासणी तसंच विविध उपक्रमांचं आयोजन आकाशवाणी नागपूरच्या कार्यक्रम प्रमुख प्रियदर्शनी राऊत यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलं. दिल्ली विद्यापीठाच्या हिंदी विभागाच्या अध्यक्ष, ज्येष्ठ साहित्यिक, समीक्षक आणि मीडिया तज्ज्ञ तसंच साहित्य अकादमीच्या उपाध्यक्ष प्रोफेसर कुमुद शर्मा यांनी आज शुक्रवार 7 मार्च रोजी महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय, वर्धा इथं कुलगुरू म्हणून पदभार स्वीकारला. विदर्भात आज वाशिम इथं सर्वाधिक 37.6 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. अकोला, अमरावती आणि वर्धा इथं देखील तापमान 37 अंशांच्या वर होतं, तर नागपूर इथं 36.5 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.